पण आमची प्रजा पण चांगली आहे. आमचे सहकारी अतिशय चांगल्या तळमळीनं काम करतात, त्यामुळे तुम्हाला हे कार्यक्रमाचं जे चित्र आहे हे तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणून तुम्ही आमच्यावर जी अपेक्षा टाकलेली आहे, गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील, आमचे मित्र सेवानिवृत्त मुख्याध्यापक जाधव सर असतील, निश्चितच हे माझं माझं भाग्य आहे. कारण विद्यार्थी मित्र हो, मी हे इथं बसली सर्व मंडळी आम्ही याच शाळेचे विद्यार्थी. पाचवी ते दहावी आमचं शिक्षण झालं, पुढे एज्युकेशन झालं, हायर एज्युकेशन घेतलो आणि याच संस्थेमध्ये सेवा करण्याची संधी मिळाली. आणि विशेष म्हणजे ज्या शाळेमधून आम्ही शिकलो त्या शाळेची मला सेवा करण्याची मुख्याध्यापक पदाची माळ माझ्या गळ्यात संस्थेने टाकली, त्याबद्दल मी अगोदर संस्थेचा आभार व्यक्त करतो. काम करत असताना काही ठिकाणी प्रेमाने, कुठे रागावून, परंतु शेवटी साने गुरुजींनी म्हटल्याप्रमाणे खरा तो एक जी धर्म जगाला प्रेमार्पण. जेवढं काम प्रेमानं होईल, रागावून म्हणत ते म्हणतात ना, फुटलेले मोती सांगता येत नाहीत, तुटलेली माणसं जोडता येत नाही. म्हणून शक्यतो मी प्रेमानं घेणार आहे. आणि आमचे लोक किंवा आमचे जे सहकारी आहेत अतिशय जोमाने काम करतात. मी सरपंच साहेबांना सांगतो, आमचे शिक्षक सकाळी साडे नऊला सगळे उपस्थित राहतात. चार पर्यंत शाळा आहे, चार ते पावणे पाच, पंचेचाळीस मिनिट एक्स्ट्रा क्लास सर्व वर्गात, पाचवी ते दहावी, अगदी तळमळीनं. आणि हे जे आमचे उद्याचे आधारस्तंभ आहेत, ज्यांच्या जीवनाची जडणघडण होणार आहे, असे हे मित्र, विद्यार्थी मित्र हे आमच्याकडे आशेनं पाहतायत. निश्चितच त्यांची झोळी आम्ही रिकामी जाऊ देणार नाही, ही मी तुम्हाला ग्वाही देतो. या विद्यार्थ्याच्या पदरामध्ये भरभरून ज्ञान, टाकण्याचा प्रयत्न आम्ही करू. आमचे विद्यार्थी नव्वद टक्क्याच्या पुढे कसे जातील, पंच्याण्णवच्या पुढे कसे जातील? गुणवत्तापूर्ण शिक्षण, नीतिमूल्याचं शिक्षण. निव्वळ शिक्षण घेऊनच विद्यार्थी काही हे होत नाही, त्याच्या संस्काराची गरज आहे. खूप विद्यार्थी विद्वान आहे, पंच्याण्णव टक्क्याचा, पण त्याला बोलायचं ज्ञान नाही, म्हणजे संस्कार कमी आहे. संस्कार होणं गरजेचे आहे. त्याचं एक उदाहरण सांगतो. आपल्या भारताचे ज्यांची आपण शिक्षक दिन आहे, माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे राजदूत म्हणून रशियामध्ये गेले. त्यावेळेस रशियाचे राष्ट्राध्यक्ष होते स्टॅलिन साहेब. मग स्टॅलिन साहेब डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनांना सांगू लागले, बघा आमच्या रशियाने किती प्रगती केली, औद्योगिक क्रांती झालेली आहे, बघा आमचा माणूस पक्षाप्रमाणे आकाशात उडतो उडतो विमानाने, माशाप्रमाणे पाण्यात पोहायला शिकला म्हणजे पाणबुडी. हे कारखाने, हे उद्योग डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे सर्व ऐकत होते. ते गर्वाने आपल्या देशाचा विकास सांगत होते स्टॅलिन. त्यावेळेस हळूवार नम्रपणे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हटले, स्टॅलिन साहेब तुम्ही सर्व काही प्रगती केलेली आहे, तुम्ही पक्षाप्रमाणे उडायला शिकलो, माशाप्रमाणे पाण्यात पोहायला शिकलो, आणखीन काही चंद्रावर पाऊल टाकलं, सगळं केलं, परंतु तुम्ही आणखीन पृथ्वीहून पायानं चालणारी माणसं निर्माण केली नाहीत, ती अगोदर निर्माण करा. म्हणून आपली जी भारतीय संस्कृती आहे, एकमेकांना भेटल्यानंतर दोन हस्तक आणि एक मस्तक झुकून नमस्कार करणारी ही संस्कार आहे. संस्कार अतिशय महत्वाचे आहेत. शिक्षण गुणवत्ता तर आहेच, त्याबरोबर संस्कार करणारं केंद्र म्हणून बापूजी विद्यालयाकडे पाहिलं जाईल आणि त्याचे बाळकडू आम्हाला या शाळेत मिळालेले आहे.
म्हणून आमच्यामध्ये नम्रपणा आहे. या शाळेतला विद्यार्थी कुठेही कमी पडणार नाही. खूप उच्च पदस्थ असे विद्यार्थी या शाळेनं घडवलेले आहेत. म्हणून वेळ खूप झालेला, विद्यार्थ्यांची आमची सहनशीलता संपलेली आहे. सरपंच साहेब, बोलण्यासारखं खूप आहे. म्हणून विद्यार्थी मित्र, अण्णाभाऊंनी सांगितलेलं आहे, आज त्यांचा एक धागा पकडून सांगतो मी. काही मुलं नशिबावर, कर्मावर, जे होईल ते होईल, आपल्या नशिबात होतं नव्हतं असं म्हणून नशिबावर दोष देऊन मोकळं होतात. पण अण्णाभाऊचा विश्वास आहे तो नशिबावर नव्हता ना कर्मावर नव्हता, नशिबावर नव्हता, कर्मावर विश्वास होता, कर्तव्यावर विश्वास होता. त्याचं एक उदाहरण, त्यांची सर्वात मोठी गाजलेली कादंबरी आहे फकीरा. त्यांची कादंबरी कोणती आहे? फकीरा. अतिशय गाजलेली कादंबरी. त्या कादंबरीमध्ये त्यांनी असं लिहिलंय की पूर्वी आपल्याला माहित आहे लोक अज्ञानी होते, अडाणी होते, अशिक्षित होते, वैज्ञानिक दृष्टिकोनापासून फार दूर होते. आजही आपण विज्ञान युगात वावरतो, परंतु आजही आपण भूत भूताटकी भूभू हे करत राहतो आणि शेवटी कुठला तर अंगारा लावतो. म्हणजे ही अंधश्रद्धा आहे. पण तशी त्या काळामध्ये अंधश्रद्धा होती की काही शास्त्रज्ञ म्हणायचे, शास्त्रज्ञ म्हणण्यापेक्षा लोकांची गैरसमज होता, ही पृथ्वी जी आहे.